ओरोस इथल्या शासकीय विश्रामगृहात नाट्य कलाकारांचा अपमान करण्यात आला असल्याचा दावा अभिनेते गिरीश ओक यांनी केला आहे. प्रयोग सुरू असतानाच हे कलाकार उतरलेल्या खोलीतील त्यांचं सामान जिल्हा परिषदचे सीईओ यांच्या नातेवाईकांसाठी बाहेर काढण्यात आल्याचं गिरीश ओक आणि अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्ष जयंत सावरकर यांनी सांगितलंय.
तुझं आहे तुझपाशी नाटकाच्या प्रयोगावेळी हे सर्व कलाकार ओरोस इथल्या शासकीय विश्रामगृहात उतरले असता त्यांच्यासह वीस जणांची राहण्याची सोय करण्यात आली होती. मात्र प्रयोग सुरू झाल्यावर अचानक त्यांना फोन आला की विश्रामगृह तुम्हाला आत्ताच्या आत्ता खाली करावं लागेल. मात्र प्रयोग सुरू असल्यामुळे त्यांनी प्रयोग संपल्यावर येतो असं सांगितलं. मात्र प्रयोग संपल्यावर गिरीश ओक ज्यावेळी विश्रामगृहात पोहोचले त्यावेळी त्यांच्यासह सर्वच नाट्य कलाकारांचं सामान हे त्यांच्या खोलीतून बाहेर काढून ठेवण्यात आलं होतं. तसंच गिरीश ओक यांच्यासोबत नाट्य संमेलनाचे अध्यक्ष जयंत सावरकर आणि रवी पटवर्धनांसारखे ज्येष्ठ कलावंत देखील होते. तसंच महिला कलाकारांचं सामान देखील रूमच्या बाहेर फेकण्यात आल्याचा आरोप गिरीश ओक यांनी केला आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी शेखर सिंह यांचे नातेवाईक या ठिकाणी राहायला आल्यानंच आपल्याला या विश्रामगृहातून बाहेर काढल्याचा दावा गिरीश ओक यांनी केला आहे. त्यामुळे नाट्य कलावंतांना आपलं सामान घेऊन विश्रामगृहाबाहेर जावं लागलं.
प्रयोग चालू असताना आम्हाला याची कल्पना नव्हती. अविनाश कचेकर स्टेजवर होते, मी पण स्टेजवर होतो. इंटरव्हलमध्ये ही गोष्ट आम्हाला कळली तेव्हा आम्हाला याचं काही कळलं नाही नीट काय झालं ते. नाटक संपल्यानंतर त्यांना आम्ही जेव्हा विचारलं तेव्हा सांगितलं की शे- शेखर सिंह नावाचे इथले सीईओ नावाचे काहीतरी पोस्ट असते ती, ते अधिकारी आहेत, त्यांचा काहीतरी घरगुती कार्यक्रम आहे, त्यांचे नातेवाईक तिथे आलेले आहेत आणि त्यांना ते रूम्स रिकामे करून आले. तर आम्ही त्यांना सांगितलं, अहो म्हटलं आता रूम्स रात्री रिकामे करून आपलं ठरलं होतं ते असं की कालचा दिवस आम्ही इथे राहणार, काल प्रयोग करणार आणि आज सकाळी आम्ही इथून जाणार. तेव्हा नाही, पण आम्ही काय करणार? म्हटलं आम्ही नाही गेलो तर? तर ते म्हणाले नाही, पण तुम्हाला काही त्रास नाही होणार, तुम्ही तर निघून जाल, पण नंतर आम्हाला हरासमेंट होईल, आम्हाला त्रास होऊ शकतो. आमचा चांगुलपणा म्हणून त्यांची हरासमेंट टाळण्यासाठी आम्ही तिथून गेलो. गेस्ट हाऊसवर गेल्यानंतर जे दृश्य आम्ही बघितलं ते अजून माझ्या डोळ्यासमोर जात नाहीये. आम्हाला खूप त्रास झाला त्याचा. आमच्याबरोबर काही खूप मोठी सिनियर मंडळी आहेत, काही अगदी तरुण मंडळी आहेत. त्या बायकांचे सगळी त्यांच्या खोलीमध्ये जे काही सामान ठेवलेलं होतं, मी अगदी स्पष्ट शब्दात सांगतो, त्यांचे अंतर्वस्त्र वाळत टाकलेली असतील, इकडे ते ठेवलेलं सामान असेल, ते दुसऱ्याच कुठल्या तरी भलत्या पुरुषांनी उचलून बाहेरच्या एका डायनिंग रूममध्ये डायनिंग टेबलवर सगळं ठेवून दिलेलं होतं. आणि ज्या लोकांनी हा ताबा घेतला होता, अवैधरित्या म्हणतो मी किंवा परवानगी शिवाय म्हणतो मी, ती तिथे झोपलेली होती. त्यांना आमच्या बोलण्याने मिळण्याने जाग सुद्धा आली नाही. बाहेर त्यांची आलेली एक ऑडी उभी आहे, त्याचा आम्ही फोटो काढला. ती हरियाणा हरियाणा स्टेटची एक ऑडी आहे, ती कुठली असो आम्हाला काही घेणं देणं नाही.
हरियाणा स्टेटचे.
तेव्हाही मी त्यांना तेच सांगितलं, म्हटलं अहो जर का तुमची आईची, तुमच्या बहिणीचं, तुमच्या बायकोचं, तुमच्या मुलीचं कुणीतरी असं सामान जर हलवलं तर तुम्हाला काय होईल? त्याच्यावर त्यांच्याकडे उत्तर काही नव्हतं.
नाही, ते बिचारे गप्प बसले होते, कारण त्यांच्या हातात काही नाही, त्यांना वरचा हुकूम आहे तो पाळायला लागतो. पण आम्ही जर हात जोडून विनंती केली की बाबा रात्री अडीच वाजले, आमच्याकडे ऐंशी वर्षाचे रवी पटवर्धन आहेत, एक्क्याऐंशी वर्षाचे जयंत सावंत जे नाट्य संमेलनाध्यक्ष आहेत, तुम्ही त्यांना असं रात्री फरफटत बाहेर काढणार का? ते म्हणतात अहो आम्हाला कळतंय, म्हटलं त्या शेखर सिंह का कोण आहे त्याला कळायला पाहिजे ना.
मी अगदी स्पष्ट सांगतो, काल आम्ही सगळे रस्त्यावर उभे होतो आणि ज्यांनी आमचा आमच्या रूम्सचा ताबा घेतला होता अवैधरित्या, ते सगळे ढाराढूर झोपलेले होते.
ते खूप मनस्ताप झाला आम्हाला, म्हणून आम्ही ठरवलं की याला सोडायचं नाही, याच्यावर काहीतरी ऍक्शन घेतलीच गेली पाहिजे.
नाही, त्या शे- शेखर सिंहना अं, मराठी रंगभूमी म्हणजे काय ते कळलं पाहिजे आणि मरा- अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेचे अध्यक्ष किंवा एक्क्याऐंशी वर्षाचा एक ज्येष्ठ रंगकर्मी म्हणजे काय याची डिग्निटी, याची ग्रॅव्हिटी कळलीच पाहिजे. त्यांनी माफी मागितली पाहिजे स- सावरकरांची आणि अं, रवी पटवर्धनांची.
बायकांच्या सामानाला हात घालून ते बाहेर काढलं. त्यांना काय वाटतं की नाटकात काम करणाऱ्या बायका म्हणजे काय वेश्या आहेत का? अहो, त्या चांगल्या घरंदाज कुटुंबातल्याच आहेत त्या सगळ्या. आणि त्यांच्या आणि मुळात आम्ही आमचं घरदार सोडून इतक्या लांबवर येतो, उद्या आम्हाला मारून टाकाल तुम्ही, तुम्हाला पटत नाही म्हणून. तुम्हाला आम्ही ज्या गेस्ट हाऊसमध्ये उतरतो ते तुम्हाला हवंय, आम्ही उतरत नाही म्हटल्यानंतर तुम्ही आमच्यावर दांडगाई करून आम्हाला माराल माणसं घालून, काय भरोसा काय?
आम्हाला आधीपासूनच हॉटेलमध्ये ठेवायचं ना मग, असा प्रॉब्लेम होता तुमचा तर.
बरं, ते संयोगाच्या संयोजकांनी काय करावं हा त्यांचा प्रश्न आहे, पण यांना काही आहे की नाही? एवढ्या मोठ्या पोस्टवर असलेला हा अधिकारी, याला एवढं साधं कळत नाही? मग हा आमची ही कथा तर मग सामान्य माणसांशी हे कसे वागत असतील, काय करत असतील? त्यांचं मदतीसाठी गेलेले, मग सरकारी मदत मिळालेली आणि यांच्या हातात जर असेल तर देत असतील का ते वेळेवर त्यांना? काय करत असतील?
कोणतीही पूर्वसूचना न देता वयोवृद्ध कलाकारांचा अवमान सांस्कृतिक मंत्री विनोद तावडे यांच्या जिल्ह्यात झाल्याचा दावा या कलाकारांनी केलाय. यात कोण बरोबर कोण चूक हा नंतरचा मुद्दा असला तरी घडलेली घटना येवा सिंधुदुर्ग आपलोच असा असं म्हणणाऱ्यांसाठी निश्चितच लाजीरवाणी आहे. Bureau news, Kokan Now, Sindhudurg.